मित्रांनो, शनीची साडेसाती किंवा शनीपीडा याच्यावरती आपण चर्चा करतोय. या साडेसातीमुळे किंवा शनीपीडामुळे त्याच्या त्या जातकाच्या किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्यात काय परिणाम होतो किंवा दुष्परिणाम होतो, काय फायदे होतात किंवा तोटे होतात, हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. आणि त्याबरोबर मी ह्या ज्याला शनीची साडेसाती लागली अशा जातकाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे, आणि आपल्याला समजलेलं आहे, लक्षात आलेलं आहे ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे. आणि त्या दृष्टीने आपण ह्या गोष्टीकडे सुद्धा बघणार आहोत, साडेसातीची ह्या गोष्टीकडे, शनीची साडेसाती किंवा शनीची पीडा. मित्रांनो, मानसशास्त्र मी काय उल्लेख केला होता, मानसशास्त्र आणि खगोलशास्त्र आणि सृष्टी यावरती हे आधारित आहे ज्योतिषशास्त्र. आता तुमच्या लक्षात येईल मानसशास्त्र कसं काम करते. मित्रांनो, साडेसाती हा जो प्रकार आहे, या साडेसातीच्या पिरियडमध्ये, त्या काळामध्ये म्हणजे साडेसात वर्षामध्ये अडीच अडीच वर्षाचे असे तीन भाग असतात, अडीच अडीच वर्षाचे. आणि त्या कालावधीमध्ये पहिल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये, दुसऱ्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आणि तिसऱ्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये काय काय घडते, कशा काय स्थित्यंतर घडतात, कसे काय उलथापालथी घडतात, परिणाम येतात, ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, पहिल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये त्याच्यावरती म्हणजे तो जातक आहे, त्या जातकावरती ज्या साडे सॉरी साडेसात वर्षाच्या काळामध्ये काय असते, नकारात्मकतेचा प्रभाव असतो. नकारात्मकतेचा प्रभाव, तो नकारात्मकचा प्रभाव हा त्याच्या अवतीभोवती असलेल्या व्यक्तींमध्ये सुद्धा असतो, त्या परिस्थितीमध्ये सुद्धा असतो, त्या स्थितीमध्ये सुद्धा असतो. त्याच्या अवतीभोवती असलेल्या व्यक्तींमध्ये, त्या परिस्थितीमध्ये, त्या पर्यावरणामध्ये सुद्धा तो निर्माण झालेला असतो. मित्रांनो, त्या काळामध्ये हा जो जातक आहे ज्याच्यावरती साडेसाती लागलेली आहे, त्याच्या त्याची जी ऊर्जा आहे ही कुठेतरी ऊर्जा कमी झालेली असते, त्याचा ग्राफ उतरलेला असतो, त्याचा ग्राफ. कारण चंद्राच्या म्हणजे जी आपल्याकडे सकारात्मक ऊर्जा हवी, सकारात्मक विचार हवेत, ते विचार कुठेतरी खंडित झालेले असतात त्या काळामध्ये, त्या जातकाच्या मनातून. त्याला कारण अवतीभोवतीची परिस्थिती.
कारण जी ऊर्जेचं प्रमाण कमी झाल्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो. कोणाचा? तर अवतीभोवती असलेल्या माणसांचा, त्या परिस्थितीचा, आणि त्यामुळे ते साथ देत नाही त्याला, कारण ते षडविकारांनी ग्रस्त असतात. जे लोक त्याच्या अवतीभोवती असतात, जी परिस्थिती असते ती षडविकाराने ग्रस्त असते. ते स्वतःचा स्वार्थ, स्वतःचा मतलब, स्वतःचा हित हेच साधण्याचा प्रयत्न करत असतात. कारण त्याला काय दिसत असते, समोरची व्यक्ती ही दोषी आहे, ही चुकीची आहे, आणि असा गैरसमज करून किंवा जाणून बुजून, गैरसमज किंवा जाणून बुजून त्याच्या अवतीभोवतीची लोकं त्याच्या विरोधात कुभांड रचत असतात, त्याच्या विरोधात कार्य करत असतात, त्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात, त्याचं नुकसान करून दे करण्याचा प्रयत्न करत असतात, त्याला लुटून खाण्याचा प्रयत्न करत असतात. मित्रांनो लक्षात घ्या, या साडेसात वर्षामध्ये ह्या गोष्टी घडतात. त्यामुळे आपण म्हणतो की साडेसातीमध्ये त्याला पीडा होते, त्रास होतो. पण त्या जातकाचा फायदा काय तुम्हाला सांगतो आता. त्या जातकाला काय कळते? वास्तव कळते, रिॲलिटी कळते, सत्य कळते. त्यामुळे ही पीडा ह्या दृष्टीने तुम्ही त्याच्याकडे बघू नका. ह्या साडेसात वर्षात त्याच्याकडे तुम्ही पीडा, त्रास ह्या दृष्टीने त्याच्याकडे बघू नका, कारण ह्या काळामध्ये तुम्हाला सत्य कळत असते, वास्तव कळत असते. तुमच्यासोबत कोण आहे, तुम्हाला कोणाची साथ आहे, कोण तुमच्यासाठी उभा आहे, कोण तुम्हाला मदत करतोय, कोण तुमचा विचार करतोय, हे सर्व तुम्हाला दिसून येते. म्हणजे वास्तव तुमच्यासमोर ते दाखवत असते ती परिस्थिती. त्यामुळे त्याच्याकडे बघतानाचा बघण्याचा दृष्टिकोन हा तुमचा सकारात्मक असावा, तरच तुम्ही त्याचे फायदे मिळवू शकता, स्वतःला उभं करू शकता, स्वतःला घडवू शकता. त्यामुळे साडेसातीकडे तुम्ही श शनीची पीडा म्हणून बघू नका, शनीचा त्रास म्हणून बघू नका. तर काय बघा, शनी तुम्हाला काय करतोय, मार्गदर्शन करतोय, तुम्हाला दाखवतोय, तुमच्या लक्षात आणून देतोय सत्य आणि असत्य, कोण आपला कोण परका. मित्रांनो लक्षात आलं असेल मला काय म्हणायचंय. आता आपण शनीची पीडा ज्यावेळी लागते, शनीची साडेसाती ज्यावेळी लागते आपण म्हणतो, त्यावेळेला पहिल्या अडीच वर्षात शनी काहीतरी देऊन जातो असं म्हटलं जाते, किंवा शेवटच्या अडीच वर्षात ती साडेसाती संपताना, म्हणजे तीन त्याचे हे आहेत, कालावधी आहेत अडीच अडीच वर्षाचे. त्यामुळे सुरुवातीच्या अडीच वर्षात किंवा शेवटच्या अडीच वर्षात काहीतरी त्याला देऊन जातो असं म्हटलं जाते. मित्रांनो हे कसं घडते? शनिग्रह आणून देतो का? आपण त्याला देव म्हणतो, कारण तो देतोय, दातोय, दाता येतो म्हणून आपण त्याला देव म्हणतो.
शनी आपल्याला मुळात देऊन जातो का? तर नाही, तर हे स्वतः आपण मिळवतो. म्हणून मी म्हणालो, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुझा आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी, आणि झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी. प्रत्येक गोष्टीला कारणीभूत आपण स्वतः असतो. मग हे कसं घडतं? सुरुवातीच्या अडीच वर्षात शनी कसा काय देऊन जातो हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. याला जाणून घेण्यासाठी आपल्याला मानसशास्त्र समजून घेण्याची गरज आहे. खगोलशास्त्र समजलं तुम्हाला, त्या शनीच्या ग्रहाच्या ऊर्जेमुळे आपली ती स्थिती झालेली असते, परिस्थिती झाली असते, ती नकारात्मकता आपल्या भोवती निर्माण झाली असते, आपल्यामध्ये सुद्धा आलेली असते. पण त्या काळामध्ये, सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे शनी पीडा लागायच्या अगोदर जे काय आपण कार्य केलेलं आहे, जे काय आपण कामं केलेली आहेत, जे काय आपण प्रकल्प, उद्योग, कामधंदे केलेले आहेत, त्या काळामध्ये जर तो आपला ग्राफ आपण उंचवत गेलो आणि आपण आपला विचार करायला केला की नाही ह्याच्यातून आपल्याला लाभ मिळवायचा आहे, हे आपल्याला साध्य करायचं आहे, हे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला साध्य करायचं आहे, अशा प्रकारे जर तुम्ही ते काम केलं तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये, अडीच वर्षाच्या काळामध्ये ते सगळं प्राप्त करू शकता, कारण तुम्ही त्यावेळी सकारात्मक आहात. आणि येणाऱ्या अडीच वर्षाच्या काळात तुम्हाला हे दिसते, सुरुवात ज्यावेळी होते आपले आपलं कोण, परकं कोण आहे, आणि त्यामुळे तुम्ही आणखीन सतर्क होता. आणि म्हणजे आपण म्हणतो ना की दूध पिताना तोंड भाजलं म्हणून ताकसुद्धा फुंकून पितो, तशाच त्या काळामध्ये सुरुवातीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये ती व्यक्ती काय करते, दूधसुद्धा सॉरी ताकसुद्धा फुंकून पिते आणि आपल्याला मिळणारा लाभ तो चांगल्या प्रमाणात तो मिळवतो, फायदे मिळवतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे काय त्यांनी उद्योग केले आहेत, जे काय काम केलं आहे, जे काय त्यांनी कार्य केलं आहे, त्याच्यातून तो लाभ प्राप्त करतो. मित्रांनो लक्षात घ्या, हे कोण करतो? तो स्वतः. मानसशास्त्र लक्षात घ्या, सायकोलॉजी. पण त्यानंतर त्याचं नुकसान होत जाते. त्याला कारण काय? त्यानंतर तो कुठेतरी काय होतो, त्याला लुबाडणारे, कारण त्याच्याकडे पैसा अडका आलेला आहे, धनसंपत्ती आलेली आहे, त्यांनी आपला ग्राफ उंचावलेला आहे, त्यांनी यश प्राप्त केलेलं आहे. मित्रांनो ह्या वेळेला काय होते, लबाड लांडगे आपल्या भोवती गोळा झालेले असतात. त्या गुळाला गूळ चाकण्यासाठी मुंग्या गोळ्या झालेल्या असतात आणि त्यावेळेला आपण काय करतो, चूक करतो. आपण कोणावर तरी विश्वास ठेवतो आणि तो आपला विश्वासघात करत असतो, आपल्याला लुबाडत असतो, लुटत असतो. शेवटच्या पाच वर्षाच्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये सॉरी साडेसात वर्षामधील शेवटच्या पाच वर्ष, कारण त्यांनी ग्राफ उंचावलेला आहे, मिळवलं आहे, प्राप्त केलेलं आहे. पण शेवटच्या त्या पाच वर्षाच्या काळामध्ये त्याच्या अवतीभोवती जे काही डोंगळे मुंगळ्या गोळा झालेले आहेत लुटायला लुबाडायला, ते त्याला लुटायला सुरुवात करतात आणि त्याचं नुकसान होत जाते. मित्रांनो लक्षात घ्या, त्याचं नुकसान होत जाते. म्हणून आपण काय म्हणालो, अडीच वर्षाच्या काळामध्ये सुरुवातीच्या, पण याच्या उलट शेवटच्या पाच अडीच वर्षाच्या काळामध्ये शनी काहीतरी देऊन जातो असं म्हणतो आपण. तर ते कसं काय घडते? आता सुरुवातीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये तुम्ही समजून तुम्हाला आलंच असेल ते कसं त्यांनी घडवलं. तर आता अडीच वर्षे शेवटची, त्या काळामध्ये त्याचा ग्राफ उंचावतो, त्याचा उद्धार होतो, त्याची प्रगती होते. ती कशी होते? कारण जे काय त्यांनी केलं आहे साडेसाती लागायच्या अगोदर जे काय त्यांनी ते कामधंदे, उद्योग, जे काय व्यवसाय, प्रोजेक्ट, प्रकल्प राबवलेले आहेत ते कुठे गेलेले नसतात. केलेलं फुकट जात नाही. श्री इति श्रीकृष्ण, केलेलं फुकट जात नाही. ते त्यांनी पेरलेलं आहे, फक्त त्याचं दुर्लक्ष झालं. तो दुर्लक्ष का झालं? तर अवतीभोवती असलेल्या परिस्थितीमुळे, अवतीभोवती असलेल्या माणसांमुळे त्यांनी त्याच्यावरती काम केलं नाही, ते प्राप्त करण्यासाठी मेहनत घेतली नाही. कारण त्याचं काय होतं, मन दुभंगलं होतं, मन डायव्हर्ट झालं होतं, ते पूर्णपणे मन त्यांनी तिथे लावलेलं नव्हतं, कार्य केलं नव्हतं, म्हणून त्याला ते सुरुवातीला प्राप्त झालं नाही. पण ते केलेलं आहे, पेरलेलं आहे, ते उगवणार. मग येणाऱ्या त्या पाच वर्षाच्या काळामध्ये साडेसाती लागल्यापासून ते पाच वर्ष त्याला कळते की आपण ज्यांच्यासाठी आपण आपल्या कामधंद्याकडे दुर्लक्ष केलं, आपल्या उद्योगाकडे दुर्लक्ष केलं, आपल्या कार्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपलं नुकसान करून घेतलं, हे त्याच्या लक्षात येते. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी जे पेरलं आहे त्याच्याकडे तो दुर्लक्ष करतो. तर का? अवतीभोवतीच्या परिस्थितीकडे, अवतीभोवतीच्या माणसांमुळे, त्यांना दुखवू नये, त्यांना वाट वाईट वाटू नये ह्या कारणामुळे तो त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं असते. पण त्याच्या पाच वर्षा काळामध्ये लक्षात येते की आपण जे दुर्लक्ष केलं त्याच्यातून फलित आपलं काय झालं तर आपलं नुकसान झालं आहे. आणि हे लुटणारे लुबाडणारे लोक आपल्या आयुष्यात आपल्याला दिसत आहेत. म्हणजे वास्तव दिसलं, सत्य दिसलं की आपण ज्यांच्यासाठी आपलं नुकसान करून घेतलं, आपलं अहित करून घेतलं, ती लोकंसुद्धा तुम्हाला आणखीन बर्बाद करायला टपलेली आहेत, तुला नेस आपल्याला नेस्तानाबूत करायला टिपलेली आहेत. हे ज्यावेळी त्याच्या लक्षात येतं त्यावेळी तो जोमाने कार्य करतो, तो जोमाने कार्य करतो आणि जे काय पेरलं आहे त्या पेरल्या जे पेरणी केलेली आहे त्या पेरणीतून तो चांगलं उत्पन्न निर्माण करतो. मित्रांनो लक्षात घ्या, जे तो सुरुवातीला करू शकला नाही तो त्या पाच वर्षा काळाच्या नंतर आसपास त्याला गती देतो, वेग देतो, त्याच्यामध्ये सर्वस्व अर्पण करतो त्या कामाधंद्यामध्ये, त्या प्रकल्पामध्ये, त्या उद्योगामध्ये, आणि त्या अडीच वर्षामध्ये तो फल प्राप्त करतो, फलित होते. मित्रांनो, लक्षात आलं का? कोण करतो? तो ती व्यक्ती स्वतः करते. तो शनी येऊन काय करत नाही. म्हणजे मानसशास्त्र, सायकोलॉजी हे कोण करतो? ती व्यक्ती करते, तो जातक करतो. मित्रांनो, लक्षात आलं का? शनीच्या पिढी शनी पीडा किंवा शनीची साडेसाती लागण्यापूर्वी अडीच वर्षात तो आपलं भविष्य घडवतो किंवा अडीच वर्षानंतर शेवटच्या वर्षात तो आपलं भविष्य घडवतो. तो कोण घडवतो? तर स्वतः घडवतो. कारण शनी ग्रहाची ज्यावेळी पीडा लागते किंवा तो ग्रहाची ज्यावेळी ऊर्जा ऊर्जेचा परिणाम त्याच्यावरती होत असतो त्यावेळी त्याला अवतीभोवतीची परिस्थिती कळून चुकलेला असतो, तो वास्तव त्याच्यासमोर आलेलं असते. मित्रांनो, आता आपण गोष्टीकडे वळूया. ही गोष्ट मी सांगत होतो समीरची. मित्रांनो, ही गोष्ट जर तुम्हाला समजून घे हे जर तुम्हाला ही शनी पीडा समजून घ्यायची असेल तर ही गोष्ट तुमच्या लक्षात लक त्या गोष्टीवरती तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. ह्या समीरच्या आयुष्याची मी तुम्हाला ह्यापूर्वी सांगितलं होतं की या समीरच्या आयुष्यामध्ये वडिलांचं ज्यावेळी देहवासन झालं आणि त्याच्यानंतर एक वर्षांनी त्यांची जे वर्षश्राद्ध होतं त्या काळामध्ये त्याच्या लक्षात आलं, त्याच्या बहिणीचंही त्यांनी आभार मानलेत आणि लक्षात आलं की वडिलांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं, पुरावे गोळा कर, पुरावे ठेव लेखी स्वरूपात किंवा रेकॉर्ड स्वरूपात, ते त्यांनी त्या दिवसापासून त्यांनी सुरुवात केली ते ठेवायला. त्याचा फायदा त्याला आता कळतोय, त्याचा फायदा त्याला आता कळतोय. कारण त्या काळामध्ये जे काय घडलं त्या वर्षश्राद्धाच्या दिवशी ते त्याच्यावरती आरोप केले गेले होते, त्याला दोषी ठरवलं गेलं होतं. तर आज उद्या सकाळी जर ते सर्व सर्वांसमोर, समाजासमोर किंवा न्यायालयासमोर मांडायचा वेळ आली तर ते पुरावे त्याला फायदेमंद होतील, त्याचा फायदे फायदेशीर ठरतील. दोष कोणाचा होता आणि दोषी कोणाला ठरवलं गेलं. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या वडिलांच्या वडील असतानाचे, अस्तित्वामध्ये असतानाचे, वडील जीवित असतानाची परिस्थिती पण जाणून घेऊ आपण. त्या काळामध्ये वडील ज्यावेळी आजारी पडले त्यावेळी त्यांनी वडिलांची जबाबदारी, वडिलांच्या ज्या जबाबदारी आहेत, वडिलांनी घेतलेल्या जबाबदाऱ्या त्या त्यांनी स्वीकारल्यात.
त्या त्यांनी स्वीकारल्या आणि त्या काळामध्ये त्यांनी वडिलांनीसुद्धा त्याला मार्ग मार्गदर्शन केलं होतं. ज्यावेळी तू ह्या जबाबदाऱ्या स्वीकारतोयस त्यावेळेला त्याचे पुरावे ठेव, कारण येणाऱ्या काळामध्ये ज्यांच्या जबाबदाऱ्या तू स्वीकारतोयस ते तुला प्रतिउत्तर करायलाही मागे पुढे बघणार नाहीत. आणि तेच नेमकं घडलं आणि तेच नेमकं घडलं. म्हणजे वडील असताना त्यावेळी त्या जबाबदारी त्यांनी स्वीकारल्या. त्याच्या बहिणीच्या एका बहिणीच्या विवाहामध्ये सुद्धा त्यांनी आपला रोल निभावला रोल निभावला. त्याच्यावरती मी डिटेल जाणार नाही, वेळ आली की आपण सर्व ती माहिती काढू, कारण गोष्ट मोठी होत जाईल. त्यांनी तो रोल निभावला त्या बहिणीसाठी, त्या त्या बहिणीवरती प्रेम होतं, त्या बहिणीच्या प्रेमापोटी त्यांनी तो रोल निभावला आणि आज तिचं आयुष्य सुंदर आहे, तिचं वैवाहिक जीवन ती जगते चांगल्या तऱ्हेने. त्याच्या मोठ्या भावाच्या भावाच्या वैवाहिक जीवनामध्ये व विवाहाच्या दरम्यानसुद्धा त्यांनी आपल्या वडिलांना मदत केली होती, सहकार्य केलं होतं त्यावेळेला. त्याच्याही पुरावे त्याच्याकडे कसे आलेत तर वडिलांनी जे काय लेखी स्वरूपात किंवा रेकॉर्डिंग स्वरूपात करून ठेवलं होतं ते दस्तावेज ते वडिलांनी त्याच्याकडे सुपूर्द केलेत, पण ते सुपूर्द त्याला काही वर्षानंतर झालेले आहेत, कोणाकडे तरी ते दिले होते आणि त्या त्याच्या त्या तिघा चौघा जणांनी ते सुपूर्द त्याला केलेले आहेत. म्हणजे ते पुरावे ते सुद्धा त्याच्याकडे आहेत. म्हणजे त्यांनी आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी जे काही योगदान दिलं आहे, जे काय कर्म केलं आहे, वडिलांच्या जबाबदाऱ्या त्यांनी स्वीकारल्या आहेत, त्या त्यांनी काटेकोररित्या पाळल्या आहेत. नंतर त्याच्या बहिणीचा विवाह, दुसऱ्या त्या बहिणीचा विवाह त्यांनी सुद्धा पार पाडला, तो सुद्धा योग्यरित्या. त्या बहिणीच्या विवाहासाठी त्यांनी अगदी जंग जंग पछाडलं, जंग जंग पछाडलं, कारण तिच्या पत्रीच्या तिच्या लग्नाच्या प तिच्या पत्रिकेमध्ये शनीचा शनीची पीडा होती आणि ह्या दोषामुळे तिचं लग्न जमत नव्हतं. पण त्या काळामध्ये त्यांनी जंग जंग पिछाडलं आणि अनेक ठिकाणी मॅरेज ब्युरोमध्ये तिचं नाव नोंदवलं आणि त्यानंतर त्यांनी ते तिचा विवाह जुळवून आणला आणि ते विवाह झाला. आज ती सुखी आहे. म्हणजे त्याने आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, प्रत्येकाच्या परिवारातील सदस्यांसाठी त्याने आपलं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. त्याच्या एका भावाच्या विवाहाच्या दरम्यानसुद्धा हीच परिस्थिती निर्माण झाली होती, कारण त्याला जी पसंत होती मुलगी तिच्याशी विवाह तिचा होऊ शकत नव्हता, कारण त्याचे आई वडील त्याला विरोध करत होते.
मग ह्या समीरने त्यांच्या घरी जाऊन, त्या मुलीच्या घरी जाऊन आप त्या आईवडिलांची हे केली, समजूत घातली, त्यांना वास्तव त्यांच्यासमोर ठेवलं, त्यांच्यासमोर चर्चा करून दोन तीन वेळा चर्चा करून त्यांचा विवाह जुळवून आणला. आज तोही सुखी आहे. आणखीन एक त्याचा भाऊ आहे, त्याच्या आयुष्यात एका मुलीमुळे त्याचे हातपाय तुटणार होते, त्याच्या शरीराला क्षती पोहोचणार होती, त्याचं नुकसान होणार होतं, तेही त्यांनी सांभाळून घेतलं, त्याच्याही त्यांनी योगदान दिलेलं आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत भावंडांसाठी. आता आईचा विषय आला. आता आईसाठी काय केलं? वर्षश्राद्धानंतर म्हणजे एकतर आई वडील गेल्यानंतर ती मानायला तयार नव्हती, स्वीकारायला तयार नव्हती की आपला पती पतीचं देहवासन झालं आहे. त्यामुळे वर्षभर वर्षभर तिने आपल्या गळ्यातला मंगळसूत्रसुद्धा उतरलं नव्हतं. पण त्यावेळेला ह्या समीरने आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं, आपली सर्व बुद्धी पणाला लावली होती आणि आईसाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले होते. मग त्यांनी आईचं मन कुठेतरी विरंगुळ रमावं त्यासाठी त्यांनी ट्युशन सुरू करून दिली, ट्युशन सुरू करून दिली. मित्रांनो लक्षात घ्या, काय करतोय हा समीर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी. त्यांनी ते हे सुद्धा करून दिलं, ट्युशन चालू करून दिली. पण त्याच्यानंतर जे काय वर्षश्राद्धाला गोष्ट घडली त्यामुळे आईचं मन दूषित झालं, म्हणजे आईचं मन विचलित झालं होतं, तिला वाईट वाटलं होतं, दुःख झालं होतं. आपल्या पतीच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी ही घटना घडली म्हणून हे सर्व घडलं आणि त्याला जबाबदार आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, त्यामुळे ती दुःखी झाली होती आणि तिला वास्तव माहीत होतं, त्यामुळे ती द्वेष करत होती त्या एका सुनेचं आहे. त्याला काय वाटत तिला काय वाटत होतं, या सुनेमुळे घडलं, पण त्याला जबाबदार त्याचा तिचा मुलगाही होता. शेवटी आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्टा. आणि अशीच मानसिकता असते प्रत्येक आईवडिलांची. त्याचप्रमाणे तिनेही तो तीही तशी वागत होती. पण ह्या समीरने आपल्या त्या म्हणजे तिच्या सुनेच्या म्हणजे आपल्या वहिनीचा, वहिनी म्हणा किंवा भाऊजाई म्हणा, त्या भाऊजाईचा दोष लागू नयेत म्हणून तो तिची बाजू मांडत होता, तिची बाजू सांभाळून घेत होता. त्यामुळे काय घडलं, आईला त्याचा राग यायला लागला, आई त्याचा द्वेष करायला लागली आणि त्याच्यात होतेच आगे त्या आगीमध्ये तेल घालणारे होतेच आधी आजूबाजूला तिच्या.
त्याने आगीमध्ये तेल घातलं आणि तिच्या मनात असं निर्माण झालं की हा आपल्या भावंडांचा द्वेष करतो, राग करतो. पण वास्तव तसं नव्हतं, कारण त्याला फक्त ती भावंडच प्यारी नव्हती, तर त्यांची त्यांचे नवरे, त्यांचे पती हेही प्यारे होते. त्यांचे प सॉरी त्यांचे पती किंवा त्यांच्या पत्नी, म्हणजे त्या सुनासुद्धा आणि ते जावईसुद्धा. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे पूर्ण कुटुंब, त्या कुटुंबाला सावरण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. ठीक आहे, पण ह्या काळामध्ये एक गोष्ट घडली. ह्या काळामध्ये एक गोष्ट काय घडली की त्याची आई त्याला जुमाननासी झाली, त्याचा ऐक ऐकेनासी झाली. त्यामुळे तिचा जे शारीरिक व्याधी आहे ते वाढत गेली. कारण जो त्यावेळी सुरुवातीला बघत होता, तिला सांभाळत होता, त्यावेळी सर्व स्थिर होतं, पण त्यानंतर ते आपलं ते खरं करायला लागली आणि आजूबाजूच्या परिस्थितीमुळे आणि तिचं नुकसान होत गेलं. पण हे तिला कधी कळलं शेवटी की आपला मुलगा बरोबर होता, हा समीर बरोबर होता, शेवटच्या क्षणी, काही मै काही दिवस अगोदर. आणि त्यावेळी त्याने समीरला समीरच्या पुढ्यात उद्गारही काढलेत की मला ह्या जीवनातून मुक्त कर, मला मरण दे. त्यावेळी तो सांगत होता सुरुवातीला तो समीर की तू मरण मागशील पण तुला मरण मिळणार नाही. आणि तशीच वेळ त्याच्या वडिलांवरती आली होती, तुम्ही मरण मागताय, तुम्ही म्हणता मी चाललोय मी चाललोय मी जगणार नाही, पण शेवटी तुम्ही काय म्हणाल, मला जगायचं आहे म्हणून. आणि तीच गोष्ट त्यांनी बोलूनसुद्धा दाखवली वडिलांनी, शेवटी मला जगायचं आहे म्हणून. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, वेळ निघून आल्यानंतर आपण ती गोष्ट साध्य करू शकत नाही, ही परिस्थिती आहे. आता ह्या सर्व परिस्थितीमध्ये त्या समीरच्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा उलथापालथी घडल्या, कारण त्याचं लक्ष कुठे होते तर पूर्ण कुटुंबाकडे, आपल्या पत्नीसोबत आपल्या त्या पूर्ण कुटुंबाकडे, आपल्या परिवाराकडे होतं. फक्त एकाचा विचार तो करत नव्हता. पत्नीच्या मनात शंका निर्माण झाल्या की आप माझा विचार करत नाही, आपल्या भावंडांचा, आपल्या आईचा, आपल्या आप्तेष्टांचा, आपल्या परि परिजनांचाच विचार करतोय, हा माझा विचार नाही करत आहे. त्यामुळे त्याच्या वैवाहिक आयुष्यात सुद्धा उलथापालथी घडायला सुरुवात झाली. आणि ह्या सर्व परिस्थितीमध्ये जो काय तो कामधंदा करत होता, जो काय व्यवसाय करत होता, त्या व्यवसायावरतीही परिणाम व्हायला लागला, कारण तो पूर्णपणे त्याच्याकडे लक्ष देत नव्हता, त्यांनी लक्ष केंद्रित केलं नव्हतं. मित्रांनो, आता तुम्हाला ह्या पुढची जी गोष्ट आहे मी पुढच्या भागात सांगेन, कारण व्हिडिओचा विस्तार वाढतोय.
तुमच्या लक्षात येईल साडेसातीचा कसा परिणाम होतो आणि दुष्परिणाम होतो आणि तो कोणामुळे होतो, कशामुळे होतो, त्याला जबाबदार कोण असतो आणि ही जबाबदारी स्वीकारायची तयारी आपण दाखवली पाहिजे, कोण जबाबदार असेल त्याने. आणि हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे, ह्याला जबाबदार कोण. मित्रांनो लक्षात घ्या, ह्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन आणि फक्त गोष्टच सांगेन, कारण माहिती मी तुम्हाला दिलेलीच आहे. साडेसातीचे प्रभाव, दुष्परिणाम आणि परिणाम. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.